मी संस्थेचे अध्यक्ष भरतशेठ तुकाराम भोर साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं अध्यक्ष भाषण करावं.
जय गुरुदेव. सन्माननीय प्रमुख पाहुणे सोपन काका शिंदे, संस्थापक अध्यक्ष, माजी सभापती आनंदराव शिंदे, सरपंच वैभव वायळ, कल्याणाबा शिंदे, माजी सरपंच संजय शेठ वायळ, विश्वस्त काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट रामदास शेठ भोर, माजी अध्यक्ष, तसेच नवनाथ निगुट साहेब, सन्माननीय व्यासपीठ, मान्यवर संचालक मंडळ, सभासद बांधव आणि भगिनींनो, सभेच्या 34व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आपल्या उपस्थितीबाबत आपले मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करतो. आज आपल्या पतसंस्थेच्या मागील आर्थिक वर्षातील कार्याचा आढावा सादर करताना मला विशेष आनंद होत आहे. आपल्या पतसंस्थेची स्थापना सन 1991 सालात घाटकोपर येथे झाली. अवसरी खुर्द ग्रामस्थ व मुंबईकरांच्या संकल्पनेतून समाजातील कष्टकरी, ग्रामीण कामगार तसेच मध्यमवर्गीय लोकांसाठी संस्थेच्या माध्यमातून बचतीची सवय लावून त्यांच्या क्षमतेनुसार मुलांच्या शिक्षणासाठी, व्यवसायासाठी व इतर आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी कर्ज पुरवठा करता यावा याकरिता काळभैरवनाथ सहकारी पतसंस्था मर्यादित या पतसंस्थेची स्थापना 1991 सालात माननीय नामदार श्री दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या सहकार्याने करण्यात आली. संस्थेच्या सहा शाखा आहेत. दिनांक 17/8/2025 रोजी भोसरी शाखा चाकण येथे स्थलांतरित करण्यात आली. सदर चाकण शाखेचे उद्घाटन माननीय नामदार श्री दिलीप रावजी वळसे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते व खेड आळंदीचे आमदार माननीय बाबाजी शेठ काळे यांच्या उपस्थित करण्यात आले. तसेच लवकरच कामोठा शाखा उलवे येथे सभासदांच्या सेवेकरता चालू करण्यात येत आहे. आपल्या पतसंस्थेचे कार्यक्षेत्र हे बृहन्मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड व पुणे जिल्ह्याकरता पुरते मर्यादित असून संस्थेचे कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे. संस्थेच्या शाखांच्या माध्यमातून सभासद, आजी माजी संचालक, शाखा कमिटी सदस्य, दैनंदिन ठेव प्रतिनिधी, महिला ठेव प्रतिनिधी, कर्मचारी वर्ग यांच्या सहकार्याने संस्थेच्या प्रगतीचा आलेख दिवसेंदिवस उंचावत आहे. आर्थिक वर्ष 2025 24-25 या काळातील संस्थेच्या आर्थिक प्रगतीचा आढावा पाहता संस्थेच्या 116 कोटी ठेवी, 88 कोटी कर्ज असून संमिश्र व्यवसाय 204 कोटी आहे. NPA कर्जावर नियंत्रण ठेवत संस्थेचा ढोबळ NPA 4.90% असून NPA निव्वळ NPA 2.28% आहे. निव्वळ नफा 1 कोटी 44 लाख झाला असून सर्व सभासदांचे हित लक्षात घेता संचालक मंडळाने या वर्षासाठी 10% लाभांश वाटप करणे करिता निर्णय घेतला असून त्या सभासदांनी मान्यता द्यावी. आजच्या अत्याधुनिक युगात स्पर्धेत टिकायचे असेल तर पतसंस्थेतील व्यवहार डिजिटल करणे <clears throat> असणे गरजेचे आहे. याकरता संस्थेने आधुनिक सोयी नियुक्त कोर बँकिंग संगणक प्रणाली, नेटविन सिस्टीम आणि सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड नाशिक या कंपनीकडून घेतले असून नवीन सॉफ्टवेअर 1 ऑक्टोबरपासून कार्यरत होईल. सदर सॉफ्टवेअरमध्ये आधुनिक तंत्रज्ञानानुसार सभासदांच्या गरजा लक्षात घेऊन सभासदांना सेवा प्रदान करण्याबाबत inter bank system, mobile banking, IMPS, NEFT, RTGS या सुविधा सॉफ्टवेअरमध्ये आहेत. सभासदांना नवीन नवीन सुलभ, तत्पर, अचूक व आधुनिक तंत्राद्वारे सेवा देता यावी याकरता संस्थेने कोर बँकिंग संगणक प्रणालीचा अवलंब केला आहे. संस्थेच्या दैनंदिन कामकाजात अनेक मान्यवरांचे सहाय्य व मार्गदर्शन घ्यावे लागते. संस्थेने गुंतवणूक नेमणूक केलेले शाखा लेखापरीक्षक व कायदेशीर सल्लागार यांच्या योगदानाचा मोठा फायदा झाला आहे. या अहवालानुसार आपणास असून दिसून दिसून आले आहे असेल की या आर्थिक वर्षाच्या यशाचे रहस्य आर्थिक शिस्त, प्रामाणिकपणा, काटकसर व समाजाच्या गरजांचे योग्य मूल्यमापन व चार खांबावर सामावले आहे. अशा या मजबूत पायावर आपण गेली 34 वर्ष संस्थेची उभारणी करीत आहोत. संस्थेचे 35वा वर्षे साजरा करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे. या सर्व यशात संस्थेचे सर्व सभासद, आजी माजी संचालक, शाखा कमिटी सदस्य, दैनंदिन ठेव प्रतिनिधी, महिला ठेव प्रतिनिधी यांचे सहकार्य व मार्गदर्शन, कर्मचारी वर्गाची कार्यकुशलता, कर्जदाराचा प्रामाणिकपणा, खातेदार व हितचिंतकांचे संस्थेवरील प्रेम व आपुलकी आहे. यापुढेही आपले सर्वांचे सहकार्य असेच मिळत जाईल व आपल्या पतसंस्थेची गुणात्मक वाटचाल असेच पुढे चालत राहील. या सर्वांनी संचालक मंडळावर टाकलेल्या विश्वासाची आणि प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न या पुढील काळातही निश्चित करू. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार, जय गुरुदेव.